शिरपूर शहरात नागरिकांच्या आरोग्याशी थेट निगडीत गंभीर प्रकार समोर आला आहे. शहरातील विविध किराणा दुकाने तसेच घाऊक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त खाद्यतेल विक्री होत असल्याचा गंभीर आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटतर्फे सोमवारी प्रांताधिकारी व तहसीलदार कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात भेसळयुक्त खाद्यतेलामुळे कॅन्सरसारखे घातक आजार होण्याची शक्यता असून प्रशासन व अन्न औषध विभागाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, ही बाब संतापजनक असल्याचे नमूद करण्यात आले. निवेदनात अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा, भारतीय दंड संहिता कलम तसेच ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस मधील तरतुदींचा दाखला देण्यात आला. या कायद्यानुसार भेसळयुक्त खाद्यतेल विक्री हा थेट दंडनीय व करावयास पात्र गुन्हा असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या निवेदनातून शिरपूर शहरातील भेसळयुक्त खाद्यतेल विक्रीवर तातडीने बंदी आणून छापेमारी करावी, बाजारातील खाद्यतेलाचे नमुने तपासून हवाल सार्वजनिक करावा, दोषींविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करून कठोर शिक्षा करावी, भविष्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी सतत देखरेख यंत्रणा कार्यान्वित करावी, जिल्हा पातळीवर विशेष चौकशी समिती नेमावी अशी मागणी करण्यात आली. जर प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी तालुका अध्यक्ष बाळकृष्ण पाटील, शहराध्यक्ष हिरा वाकडे, डॉक्टर मनोज महाजन, शहर कार्याध्यक्ष युवराज राजपूत, मंगेश भैरव, ओबीसी तालुका अध्यक्ष योगेश साळुंखे, शहर उपाध्यक्ष निलेश सोनवणे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.